मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास जुन्या आठवणींना उजाळा देण्याकरिता जे हरवलं ते हरवलं, जे नवीन सापडलं त्याच्यात आपण गुंतून गेलो, पण जे हरवलं त्याच्यावरचं भाष्य की जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, जेंव्हा टिव्हि नव्हता घरात, मोबाईल नव्हता हातात, तेव्हा घर माणसांशी बोलत होते. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात, मोबाईल नव्हता हातात, तेव्हा घर माणसांशी बोलत होते, अंगण मुलांशी भांडत होते, झाड अंगा खांद्यावर खेळवत होते, रस्ते पळवत होते आणि चांदोबाचं आकाश लहान मुलांना खुणवत होते. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, गल्लीच्या चौका चौकात नंदी बैलाचा खेळ होता. गल्लीच्या चौका चौकात नंदी बैलाचा खेळ होता. कडक लक्ष्मी गाबू गुबू, जादूगाराची जादू आणि नजरबंदीचा घोळ होता. अस्वल माकडांच्या उड्यांचा मेळ होता आणि डोंबाऱ्याचा जीव घेणा खेळ होता. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, जेंव्हा टिव्हि नव्हता घरात, भजन कीर्तन भारुडाची सुरावट होती. भजन कीर्तन भारुडाची सुरावट होती. वाघ्या मुरळीच्या जागरणाची सजावट होती. तमाशाचा फड गण गवळण बतावणीचा ताफा होता. गण गवळण बतावणीचा ताफा होता. ग्रामपंचायतीच्या पटांगणात पडद्यावरचा सिनेमा होता. तालुक्यात सर्कशीचा तंबू होता. तालुक्यात सर्कशीचा तंबू होता. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, तेव्हा विटी दांडूचा डाव होता. विटी दांडूचा डाव होता. सूरपारंब्याला भाव होता. आट्यापाट्यात हुलकावणीची चपलाक आणि एकमेकांच्या बोकांडी बसायला चिरहोडीचा आव होता. पैलवानांच्या तालमीत कुस्त्यांचा सराव होता. कबड्डी, हुतुतुतू, मलखांब कसरतींचा थरार होता. लगोर नेमबाजीची चिडाचीड होती, रडारड होती, हातमोडी गुडघेफुटीचा करार होता. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, काचा कवड्या, झिम्माड गाणी, आंधळी कोशिंबीर, टुणूक लंगडी, काचेच्या रंगीत गोट्या, सायकलचे टायर आणि पत्र्याची चकारी, लपंडाव, मामाचं पत्र, घालायचं हुमान आणि सोडवायचं गुमान.
घालायचं हुमान, सोडवायचं गुमान. आता हरवले मित्र, नदीचे पात्र, पोहण्याचे तंत्र. जेंव्हा टिव्हि नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, तेव्हा घर माणसांशी बोलत होते, अंगण मुलांशी भांडत होते, झाड अंगाखांद्यावर खेळवत होते. जेव्हा टी व्ही नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात, टी व्ही नव्हता घरात आणि मोबाईल नव्हता हातात तेव्हा. धन्यवाद.